नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अफाट यशानंतर आता परत एक योजना सादर झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण झाली, त्याच्यानंतर वयोवृद्धासाठी जी तीर्थदर्शन योजना होती मित्रांनो ती झाली आणि आता आलेली आहे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. म्हणजे हिचं नाव मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना नाही आहे मित्रांनो, तर हिचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. आता ज्या बाकी दोन योजना आहे मित्रांनो, ह्या म्हणतात असं म्हणावं लागेल की फ्री ऑफ कॉस्ट आहेत, की मुलींनासुद्धा किंवा लेडीजनासुद्धा जे पैसे मिळणार आहे हे फ्री ऑफ कॉस्ट आहेत, त्यांना काहीसुद्धा करायचं नाही आहे. दरमहा १,५०० रुपये त्यांना मिळणार आहे. पण ही जी युवा कार्य प्रशिक्षण योजना जी राहणार आहे मित्रांनो, तर हिच्यामध्ये जे मुलं राहणार आहे मित्रांनो, हे जे 12वी पास आहेत, ITI, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे, डिग्री आहे, मास्टर डिग्री आहे, अशा वेगवेगळ्या हे जे आहे मित्रांनो, हे एक प्रकारची पेन्शन नाही आहे, तर हे विद्यावेतन आहे मित्रांनो. आणि हे काही जसं लाडकी बहीण योजना आहे असं काही आयुष्यभरासाठी किंवा याच्यासाठी राहणार नाही मित्रांनो, तर हे फक्त स्टायपेंडसारखं आहे विद्यावेतन, ते फक्त 6 महिन्यासाठीच राहणार आहे. आणि 6 महिन्यानंतर तुम्हाला जॉब मिळो न मिळो, तर याच्यामधून तुम्ही योजनेमधून बाद होणार आहे मित्रांनो. तर 6 योजनाचे प्रशिक्षण काळ आहे, त्याचे नियम अटी काय ते आपण बघणार आहेत. काही नियम वगैरे बाहेर आलेले आहेत, अजून पोर्टल सुरू झालेलं नाही आहे, पोर्टल वगैरे लवकरात लवकर सुरू होईल. तर आपण बघूया यामधले जे नियम अटी काय. तर मित्रांनो, तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजना मित्रांनो प्रस्तावित आहे.
12:36 प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
उद्दिष्ट मित्रांनो, उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे, याच्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली मित्रांनो.
ही लोकल कल्याण पर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, दिवा, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता 5500 कोटीचे निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
12:36 की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
आणि याचे स्वरूप बघायचं आहे मित्रांनो, उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षणद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल.
ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी.
म्हणजे जे उद्योग आहेत मित्रांनो जे काही, तर त्यांना मनुष्यबळ प्रोव्हाइड करण्यासाठी हे एक प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिपचा कार्यक्रम आहे मित्रांनो.
डोंबिवली, दिवा, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा स्टेशन पर रुकेगी. Local is arriving shortly on platform number 2.
आणि योजनेचे ठळक वैशिष्ट्य आहेत मित्रांनो की या संकेतस्थळावर 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील.
Is 12 hour 36 minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at all stations up to Kalyan Onward.
त्याच्यानंतर विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, startup, विविध आस्थापना इत्यादींना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी online नोंदवतील.
It will halt at Dombivli, Diva, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
त्याच्यानंतर बघा, सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिपच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. त्याच्यानंतर सदर कार्य प्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिपचा कालावधी 6 महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना या शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. बघा काय, तर इथं बघू शकता तुम्ही की कालावधी जो आहे मित्रांनो हा 6 महिने मग बरोबर. आणि सदर विद्यावेतन लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात.
प्लॅटफॉर्म छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जनरल लोकल आहे.
मग बघा, सदर विद्यावेतन आहे मित्रांनो, हे जे आहे हे थेट बँक खात्यात येणार आहे त्यांच्या.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल.
त्याच्यानंतर बघूया पुढचं.
पुढे डोंबिवली, दिवा, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
बघा की इथं तुम्ही बघू शकता की आस्थापना उद्योग पात्रता काय असेल, की आस्थापना उद्योग जो आहे महाराष्ट्र राज्यातला असावा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 12:36 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों में एक लोकल है.
त्याच्यानंतर आस्थापना उद्योजकाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभागच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्ष पुराणी असावी.
ये लोकल कल्याण पर सभी स्थानकों पर रुकेगी.
त्याच्यानंतर आस्थापना उद्योगाची EPF, ECIS, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी.
आगे Dombivli, दिवा, Thane, Ghatkopar, Kurla, दादर, भायखला स्टेशन पर रुकेगी.
हे उद्योगाच्यासाठी मित्रांनो जे काही उद्योग असणार आहे याच्यामध्ये जे प्रशिक्षण देणार आहे ते.
Local arrive on platform number 2 is 12 hour 36 minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
आणि उमेदवाराची पात्रता बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल वय 35 वर्ष असावे, सर्वात महत्त्वाचं.
This local will halt at all stations up to Kalyan onwards. It will halt at Dombivli, Diva, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
उमेदवाराची शैक्षणिक पात्रता 12वी pass, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावा मित्रांनो. त्याच्यानंतर हा सर्वात महत्त्वाचा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. आणि सर्वात महत्त्वाचं हे मित्रांनो, हे जे स्टार करून ठेवायला तर मग हे उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. कारण की हा त्याच्याकडे नोंदणी क्रमांक असावा मित्रांनो. हा नोंदणी नंबर जो आहे मित्रांनो, हा नोंदणी क्रमांक त्याच्याकडे असावा. कोणाकडे? या कॅन्डिडेटकडे, कौशल्य आणि रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग. तर शैक्षणिक अर्हतेनुसार विद्यावेतन खालीप्रमाणे राहणार मित्रांनो. जे 12वी पास असणार आहे त्यांना 6,000, जे डिप्लोमा पदविका आहे मित्रांनो ITI त्यांना 8,000 आणि जे पदवीधर किंवा पदव्युत्तर आहे मित्रांनो त्यांना 10,000. ओके, तर असं आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये एक जे नियम आहे मित्रांनो, तो नियम म्हणजे असा कानावर आलेला आहे की हे जेव्हा जेव्हा स्टायपेंड सुरू राहील किंवा जेव्हा हे ट्रेनिंग सुरू राहील मित्रांनो, प्रशिक्षण, तर यामध्ये समजा जी रजा असेल किंवा जी सुट्टी असेल मित्रांनो उद्योजकाकडून, ती सुट्टी ग्राह्य धरल्या जाणार नाही. पण जो उमेदवार हा विद्यावेतनला क्वालिफाय झालेला आहे किंवा विद्यावेतन इंटर्नशिपमध्ये मिळत आहे त्याला, तो जर एका महिन्यामध्ये 10 दिवसापेक्षा जास्त जर दिवस सुट्टीवर असला किंवा गैरहजर असला तर त्याला त्या महिन्याचं विद्यावेतन मिळणार नाही. बघा, 10 दिवसापेक्षा जास्त जर एखादा विद्यार्थी हे विद्यावेतन घेताना गैरहजर असला त्या उद्योजकामध्ये प्रशिक्षण घेताना, तर त्याला त्या महिन्याचं विद्यावेतन मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, 6 महिन्यानंतर ॲटोमॅटिकली हे विद्यावेतन बंद होऊन जाणार आहे, कारण की हा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी इंटर्नशिप आहे. आणि अजून एक मित्रांनो, की ज्यांना नोकरी मिळाली आहे, म्हणजे एखादं प्रशिक्षण करतानाच कोणाला नोकरी मिळाली असेल किंवा काही झालं असेल तर त्या महिन्यापासून त्यांना हे विद्यावेतनसुद्धा मिळणार नाही मित्रांनो.
नमस्कार, ये केंद्रीय सूचना प्रसारण का मुंबई है.
तर परत एकदा लक्षात द्या की हे विद्यावेतन आहे, हे काही तुमची पेन्शन नाही आहे.
प्रवाशांनी एका महत्त्वपूर्ण सूचनेकडे लक्ष असू द्या. ज्या प्रवाशांकडे मेल एक्सप्रेस ट्रेनचे वेटिंग लिस्ट तिकीट आहे, अशा प्रवाशांना मेल एक्सप्रेस ट्रेनने प्रवास करण्यास मनाई आहे.
जसं माझी लाडकी बहीण योजना आहे, यामध्ये महिलांना 1,500 रुपये प्रति महिना मिळणार आहे मित्रांनो. आता ते किती महिने चालणार आहे आपल्याला माहीत नाही, ते फक्त निवडणुकीपुरतं आहे की नंतरसुद्धा चालू राहणार आहे हे आपल्याला माहिती नाही आहे.
अशा प्रवाशांना आपल्या वेटिंग लिस्ट तिकिटाचे पैसे नियमानुसार तिकीट काउंटरवर परत मिळतील.
त्याच्यानंतर तीर्थदर्शन योजना जी होती मित्रांनो, तर 30,000पर्यंत आणि एक वेळ तीर्थ दर्शन कोणतंही तुम्ही भारतातलं करू शकता, असे ते होतं मित्रांनो.
नमस्कार, यह केंद्रीय सूचना प्रसारण का मुंबई है.
पण हे जे आहे मित्रांनो, तर हे असं आहे की तुम्ही 12वी पास, ITI, diploma आणि पदवी, पदव्युत्तर असाल तर विद्यावेतन आहे मित्रांनो, हे दरमहा मिळणार आहे तुम्हाला.
जिन यात्रियों के पास मेल एक्सप्रेस गाड़ियों का वेटिंग लिस्ट टिकट है, ऐसे यात्रियों को
याच्यामध्ये अजून भरपूर नियम अजून आपल्याला हे माहीत नाही मित्रांनो की आपलं इन्कम किती पाहिजे.
टिकट के साथ यात्रा करने पर सख्त मनाही की गई है.
पण बाकीच्या ज्या दोन यावर्षी योजना आलेल्या आहेत त्यांच्यामध्ये 2.5 लाख मिनिमम मॅक्झिमम उत्पन्न दिलेलं आहे.
ऐसे यात्रियों को अपने वेटिंग लिस्ट टिकट का भुगतान नियमों के अनुसार टिकट काउंटर पर किया जाएगा.
तर 2.5 लाखापेक्षा मला तरी वाटतं याच्यामध्ये सुद्धा 2.5 लाखापेक्षा हे राहणार आहे मित्रांनो. ओके, 2.5 लाखाचंच उत्पन्नाची मर्यादा मला पण याच्यावर असं वाटतं राहील.
सूचना समाप्त.
आणि याच्यामध्ये दरवर्षी 10 लाख यांना मित्रांनो, दरवर्षी जे आहे मित्रांनो की दरवर्षी 10 लाख प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिपच्या संधी देण्यात येणार आहे. आणि हे सगळं उद्योजक करणार आहे, याच्यामध्ये कोणती गव्हर्नमेंट किंवा वगैरे हे राहणार नाही आहे. जेवढे येतं हे जे प्रायव्हेट सेक्टर आहे त्यांच्यामध्ये मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची योजना आहे मित्रांनो. तर अशी योजना होती. हे जे आहे मित्रांनो, हे नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. हे काही माझा लाडका भाऊ किंवा असं नाही आहे, याच्यामध्ये काही फुकटचे पैसे मिळणार नाही आहेत की तुम्हाला विद्यावेतन आहे आणि तुम्ही बेरोजगार असणं सर्वात महत्त्वाचं, तुम्ही बेरोजगार असणं जरुरी आहे. कुठे तुम्ही काम करत असाल किंवा हे तर यामध्ये ग्राह्य धरल्या जाणार नाही. बेरोजगार असणं तुम्हाला महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे होतं मित्रांनो. याच्यामध्ये काय नाही, आधार लागेल, बँक पासबुक लागेल, त्याच्यानंतर रहिवासी असल्याचा दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल मित्रांनो. ओके, बँक याची संलग्न असावे आधारशी, असे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर अशी माहिती होती मित्रांनो. म्हणजे अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला आवडलीच असेल. माहिती आवडल्यास एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.